श्रीराम समर्थ. वेगवेगळे संकलन परमपूज्य बेलसरे बाबा. एक प्रख्यात कम्युनिस्ट पुढारी होते. त्यांच्या पत्नीला मेंटल डिप्रेशन आले होते. त्यावर तेथील व मॉस्कोमधील मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार केले, पण गुण आला नाही. डॉक्टर मराठे त्यांना होमिओपॅथीचे औषध देत होते. त्यांनी या बाईंना श्री महाराजांना वाणीरूप भेटावयास सुचवले. येथे येण्यापूर्वी त्या सज्जनगडावर जाऊन आल्या होत्या. तेथील वातावरणाने त्यांना बरे वाटले होते. श्री महाराजांना त्यांनी हे सांगितल्यावर श्री महाराज म्हणाले, म्हणूनच आपली भेट झाली. पहिल्या भेटीत श्री महाराजांनी त्यांची मोठ्या आस्थेने चौकशी केली व सज्जनगडावर जाऊन मंत्रानुग्रह घ्यावा असे सुचवले. दररोज समर्थांची मानसपूजा करीत जा असे म्हणाले. त्याप्रमाणे त्या बाईंनी केले. त्या नियमित मानसपूजा व जप करू लागल्या व त्यांचा आजार नाहीसा झाला. पुढे एकदा त्या श्री महाराजांना म्हणाल्या की त्या मानसपूजा करू लागल्या की समर्थांची आणि श्री महाराजांची अशा दोन्ही मूर्ती डोळ्यासमोर येतात. असे का होते म्हणून विचारल्यावर श्री महाराज म्हणाले, ते बरोबर आहे, तेच ते. पूज्य बाबा पुढे सांगतात, पण ते असू दे, आजचा विषय महत्त्वाचा आहे. जपाचा शरीरावर होणाऱ्या परिणामाबद्दल आज सांगणार आहे. काही वेळा बराच जप झाल्यानंतर मीठ खावे, लोणचे खावे असे वाटू लागते. तर जपामध्ये प्रेम आले असेल तर जपानंतर गोड पदार्थ देखील नकोसा होतो. याचा अर्थ असा की नामस्मरणामुळे मनातच पालट होतो असे नाही, तर शरीरातही बदल होऊ लागतात. ते हळूहळू साधनास अनुकूल होऊ लागते. अर्थात जो तळमळीने या साधनाकडे वळलेला असेल त्याला साधन करताना देहाचे बरे वाईट झाले तरी त्याची पर्वा नसते. शरीरशास्त्राच्या विरुद्ध पण साधनाच्या योगाने साधकाच्या शरीरपेशींमध्ये बदल होऊ लागतो. ध्यानी ध्याता पंढरी राया, मने सहित पालटे काया, असे तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. अध्यात्म संवाद भाग तिसरा. कर्तेपणाचा अभिमान आणि ममत्वबुद्धी या दोन तोंडांनी वासना व्यक्त होते. वास्तविक सर्व कर्तेपण आत्म्याचे असता जीव ते आपल्याकडे घेतो. जीवाची बुद्धी, मन, प्राण, इंद्रिये वगैरे आत्मसत्तेनेच कार्य करतात. पण माणूस बहुधा ते विसरतो आणि मी अमुक करीन किंवा अमुक करणार नाही असा कर्तृत्व मद धारण करतो. त्याच्या पायी त्याला चिंतेचे दुःख भोगावे लागते. तसेच ज्या वस्तूंवर आपली खरी मालकी नाही त्यांच्याबद्दल ममता, माझेपणा किंवा आसक्ती ठेवणे हे दुःखाचे दुसरे कारण आहे.
भगवंताशिवाय इतर वस्तूंवर ममत्व जडले की जीवाचे तोंड अहर्निश जगाकडेच राहते. जीव ज्याची आस ठेवतो त्याचा मनाने दास बनतो. दास्यत्व हेच बंधन किंवा ग्रंथी होय. वासना अतिसूक्ष्म असल्याने ती सापडता सापडत नाही. पण कर्तेपणाचा अभिमान आणि ममता यांना मारले तर ती आपोआप क्षीण होऊन मृत्यूपंथाला लागते. कर्तेपणाचा अभिमान मारण्यास आपल्या जीवनातील कर्तृत्व भगवंताकडे सोपवून आपण निमित्त मात्र उरणे हा एकच मार्ग आहे. ममत्व मारण्यास आपली मालकी भगवंताला आपखुशीने देणे हा फार सोयीचा मार्ग आहे. भगवंताच्या दास्यत्वाने वागणारा मनुष्य आपले व्यवहारिक कर्तव्य उत्तम रीतीने करील यात शंका नाही, परंतु मालक भगवंत आपल्या कर्तव्याचे तो फळ देईल त्यात समाधान मानील. हेच सर्व वेदांतशास्त्राचे रहस्य आहे. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे. उपनिषदांचा अभ्यास हे त्यांचेच पुस्तक. संकलन श्री प्रसाद वामन महाजन. परमार्थ म्हणजे क्षुद्रपणा नाही. नाम घेणाऱ्याची वृत्ती विशाल असली पाहिजे. मला जर कोणी नावं ठेवत असला, वाईट बोलत असला माझ्याबद्दल तर माहीत असूनसुद्धा असू दे, असू दे, तिकडे लक्ष देऊ नये. यात अडचण काय आहे तर आपले मन शांत राहणे फार कठीण आहे. ते साधणं हा खरा अभ्यास आहे. श्री गोंदवलेकर महाराजांचे शिष्य डॉक्टर आठवले यांनी एक गोष्ट सांगितली. त्यांच्याकडे एक अन्ननलिकेचा कॅन्सर झालेला व्याधीग्रस्त माणूस आला. तो म्हणाला, मी तुम्हाला गोंदवले येथे पाहिले आहे म्हणून तुमच्याकडे आलो. हा कॅन्सर श्रीकृपेने झालेला आहे. मला तपासा आणि माझे किती दिवस आहेत ते सांगा. डॉक्टर म्हणाले, महिना 2 महिने जातील किंवा त्याआधीसुद्धा. तो 2 आठवड्याने गेला, शांतपणे गेला. पण हे जे बोलला हा खरा परमार्थ आहे. अत्यंत कठीण अवस्थेत सुद्धा त्या परमात्मा स्वरूपाची जाणीव जशीच्या तशी राहणे हे त्यांना सांगायचे आहे. आपण आपल्या मनाच्या विरुद्ध झाले तर देवाला, गुरुला दोष देतो, म्हणजे क्षुद्र बनतो.